ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
केडीएमसी आणि उल्हासनगर महापालिकेच्या अखत्यारीत येत असलेल्या आशेळे गाव श्रीरामनगरमधील समस्यांनी नागरिक अक्षरशः हैराण झाले होते. आमदार गणपत गायकवाड यांच्या निधीतून मूलभूत समस्या सोडवण्यासाठी आज सुलभा गायकवाड यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. श्रीरामनगरमधील मंदिरावर शेड टाकणे, पांडव कॉलनी, पावशे चाळ, सूर्याचाळीच्या गटारीच्या नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. येथील भाजप कार्यकर्ते योगेश म्हात्रे यांच्या पुढाकाराने नागरिकांची समस्या दूर झाली आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी आमदार गणपत गायकवाड आणि सुलभा गायकवाड यांचे विशेष आभार मानले.
कल्याणपूर्वचे सन्माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या निधीतून श्रीरामनगर, पांडव कॉलनी, सूर्याचाळ, पावशेचाळ इथं विविध विकास कामाचं उद्घाटन आज सर्वांच्या लाडक्या वहिनीसाहेब सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते होत आहे. आमच्या परिसराला आमदार साहेबांनी, वहिनीसाहेबांनी निधी दिलं आणि जे सहकार्य केलं आहे याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
लाखांचा निधी आहे आणि उर्वरित कामं अजून नागरिकांची व्हायची ते काय?
इथे वेगवेगळ्या नालीच्या कामासाठी वेगळे वेगळे निधी आहे. पांडव कॉलनीचे 16 लाख, सूर्याचाळ 12 लाख, शंकर मंदिराच्या पत्र्याचे शेडचे असे वेगळे वेगळे कामं आहेत, पावशेचाळ अशी अनेक कामं आहेत आणि भरघोस निधी दिला आहे आणि यापुढेही निधी देत राहतील आणि आमच्या संपूर्ण परिसराला आमदार साहेब सहकार्य करत राहतील आणि आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा देत राहू अशी ग्वाही सर्व नागरिकांच्या वतीने मी तुम्हाला देतो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.